राज्यात थंडी अचानक ओसरत असल्याचं चित्र पाहायला मिळत असून हवामानातील सातत्यानं होत असलेल्या बदलांचा थेट परिणाम ऋतुचक्रावरती होतोय. IMDने दिलेल्या माहितीनुसार पुढील 24 तासात महाराष्ट्रातील किमान तापमानात 3 ते 4 अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. परिणामी हिवाळ्यात अपेक्षित असलेली गारठ्याची भावना कमी होत दिवसा उकाडा अधिक जाणवू लागलाय. गेल्या काही दिवसांपासून राज्यात ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी आणि दमट हवामानाचा अनुभव नागरिक घेत आहेत. हवामान विभागाच्या माहितीनुसार सध्या राज्यावर कोणतीही थंडीची लाट सक्रिय नाही. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ वगळता उर्वरित भागांमध्ये किमान तापमान वाढीचा कल स्पष्टपणे दिसून येत आहे. दिवसा सूर्यकिरणांचा मारा तीव्र होत असून दुपारच्या वेळेस उष्णतेचा त्रास वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण किनारपट्टीसह मुंबई, ठाणे, रायगड भागात दमट हवामान राहण्याचा अंदाज आहे. सकाळी आणि संध्याकाळी काहीसा दिलासा मिळेल, मात्र दुपारच्या वेळेस उकाडा अधिक जाणवेल. घाटमाथ्यावर पहाटे आणि दिवस मावळल्यानंतर गार वारे सुटतील, पण दुपारी तापमान वाढल्यानं उन्हाचा चटका सहन करावा लागणार आहे. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या इतर भागांमध्येही हवामानाचा मोठा बदल जाणवतोय. पश्चिम उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढलेला असून धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड आणि झारखंडमध्ये थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये हलक्या हिमवृष्टीसह पावसाचा अंदाज आहे. पंजाबमध्ये 18, 19 आणि 22 जानेवारीला तर हरियाणा आणि चंदीगडमध्ये 19 ते 22 जानेवारी दरम्यान पावसाचा इशारा जारी करण्यात आलाय. पश्चिमी झंझावात सक्रिय झाल्यामुळे उत्तर भारतात थंडी आणखी वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातही हवामानात बदल होत असून तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात पावसाळी ढगांसह हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामानातील हे बदल लक्षात घेता नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्यासह प्रवास आणि दैनंदिन नियोजन करताना सतर्क राहावं असं आवाहन हवामान विभागाने केलंय. अचानक वाढणारा उकाडा, दमट हवामान आणि संभाव्य पावसामुळे पुढील काही दिवसात राज्यातील वातावरण अधिक अस्थिर राहण्याची शक्यता आहे. हवामानातील अचानक बदल, वाढता उकाडा आणि काही भागात पावसाची शक्यता लक्षात घेता शेतकऱ्यांनी पुढील काही दिवस विशेष दक्षता घ्यावी असा सल्ला कृषी तज्ज्ञांकडून देण्यात आलाय. तापमान वाढत असल्यामुळे बागायती व भाजीपाला पिकांना पाण्याचा ताण येऊ शकतो. गरजेनुसारच सिंचन करावं व ठिबक तुषार सिंचनाचा वापर करावा असा सल्ला देण्यात आलेला आहे. आता राज्यातील तुमच्या हवामान काय आहे ते देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.